गुड मॉर्निंग, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर सकाळी टिफिन करून आता लागलेले आहे फळीवरचे भांडे घासायला, कारण किराणा आणलेला आहे आणि स्वच्छ डब्यामध्ये तो भरलेला असला की छान वाटतं.
आता पटकन सगळं आवरते, क्लीन करते, घर झाडते, सगळं आवरते, घर पुसते, मग तुमच्यासोबत तुम्हाला भेटते.
आता सगळे भांडे वगैरे तर आवरून झालेले आहे, तरी पण घरामध्ये भरपूर पसारा आहे. आता खा गॅसच्या ओट्याच्या खालचे जे कबड असतात तिथे आता मी ते बऱ्यापैकी झुरळ मला दिसलेली होती, म्हणून आता मी घरगुती उपाय करणार आहे.
Bye bye.
चार मी कपूरच्या वड्या घेतलेल्या होत्या, त्या हातावर बारीक केल्या, त्याच्यामध्ये डेटॉल टाकलं आणि पाणी टाकलं. पाणी टाकल्यानंतर एका बॉटलमध्ये टाकलं आणि बॉटलमध्ये टाकल्यानंतर ते मिक्स केलं आणि मिक्स केल्यानंतर छान असं हलवून घेतलं, जेणेकरून मिश्रण जे आहे ते एकसारखं संद होईल. आणि मिश्रण एकसारखं झाल्यानंतर स्प्रे बॉटलमध्ये टाकून गॅसच्या ओट्याखाली जिथे जिथे झुरळं येतील किंवा पाली येतील अशा ठिकाणी स्प्रे केला आणि स्प्रे केल्यानंतर पुन्हा एका ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेतलं, जेणेकरून आता पाल किंवा झुरळ आपले क बऱ्यापैकी कमी होतील. आता इथे माझ्याकडे जो हा पेपर आहे तो झेरॉक्सच्या पेपरच्या कव्हरचा पेपर आहे आणि हा आपण व्हाईटसुद्धा ठेवू शकतो आणि कलरसुद्धा ठेवू शकतो. इथे मला वेगळं करायचं होतं, पण कलरिंग वगैरे करायचं असल्याकारणाने मी सध्या जुगाड केलेला आहे. आता बऱ्यापैकी सामान जे आहे ते लावून ठेवलेलं आहे आणि अधिरा मला म्हणते की माझं आता उठलेली आहे अधिरा आणि अधिराचा ब्रश करून मी अधिराला दिलेला आहे पाण्या पाण्याची बॉटल आणि ती तुम्हाला दाखवणार दाखवत आहे की माझ्याकडे बघा किती छान बॉटल आहे. आता जे कम जे गॅसच्या ओट्याखालचं जे कबड आहे ते आवरून झालेलं होतं, मी सुद्धा फ्रेश झालेली होती. नंतर सगळे डबे सुकून झालेले होते आणि डबे सुकून झाल्यानंतर किराणा वगैरे भरायला घेतला आणि किराणा वगैरे भरल्यानंतर आता मी यावेळेस बऱ्याच नवीन गोष्टी आणलेल्या होत्या, त्या म्हणजे ऑर्गॅनिक गूळ आणि तीळ तेल. तीळ तेल हे मी देवासाठी वापरणार आहे, कारण की देवाजवळ तुळशीजवळ आपण ज्यावेळेस दिवा लावतो त्यावेळेस खूप जास्त चिकट होते आणि तिळाचं तेल वापरल्यानंतर एवढं चिकट होत नाही, म्हणून यावेळेस तिळीचं तेल वापरणार आहे. हा जो जार होता हा वरती ठेवलेला होता आणि तो खूप काळा झालेला होता आणि तो दिस ओळखू येत नव्हता की त्याचा कलर कोणता होता, म्हणून थोडासा जुगाड केला आणि प्लॅस्टिकच्या ज्या किराणा आणलेला होता त्याच्या तोच कट दोघी प्लॅस्टिकच्या पिशव्यामधून कट केल्या आणि कट केल्यानंतर त्या अशा दोघी साईडने पॅक लावून पॅक केलं त्याला चिकटपट्टीने आणि छान अशी त्याला प्लॅस्टिक कवर झाली तयार, जेणेकरून आता त्याला धूळही बसणार नाही आणि आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस जो जे तेल उडतं ते सुद्धा त्याच्यावर बसणार नाही आणि बसलंही तरी आपण ती वरची कवर काढून टाकायची आणि प्रवासात किंवा कुठेही आपण कधी गेलो तर आपला हा जो जार आहे धुवून आपण पुन्हा एकदा वापरू शकतो. अशा प्रकारे घरातल्या घरात जुगाड केले की आपल्या वस्तू ह्या नव्यासारख्या दिसतात. आता माझ्याकडे स्टिकर अवेलेबल नव्हते म्हणून मी जो पेपर ठेवलेला होता कबडखाली तोच आता उलट्या साईडने कट करून त्यावर नावे टाकलेली आहे कोणत्या डब्यात काय आहे आणि ते सुद्धा आता व्यवस्थित पॅक करणार आहे. चिकटपट्टीनेच पॅक करणार आहे, छोट्या अक्षरात नाव टाकलेलं आहे आणि एकसारखे टाकलेलं आहे, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसेल आणि आपल्याला कोणत्या डब्यामध्ये काय आहे लवकर कळेल. एकसारखे लावून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की लवकर कोणालाही आपल्या घरात नवीन पाहुणा जरी आला त्याला लवकर कळतं की कशामध्ये काय ठेवलं आहे, त्याला स्वयंपाक करायला सोपं पडतं असं मला तरी वाटतं. आपण जर असे घरातल्या घरात बरेचसे डी आय वाय केले तर आपला मंथली जो खर्च आहे किंवा बजेट आहे तो आपण इथे सेविंग करू शकतो, मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बऱ्यापैकी ज्या आपल्याकडे वस्तू अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये शक्यतो डी आय वाय करा आणि बाहेरून वस्तू विकत आणण्यापेक्षा आपल्या घरात जो वस्तू असतात त्याचाच आपण डी आय वाय करू शकतो. कुठ घरामध्ये जेवढ्या पण पॉलिथिन आलेल्या आहेत त्या फेकून न देता मी त्या व्यवस्थित स्टोअर करून ठेवल्या, जेणेकरून केव्हाही काम पडतं किंवा मग डस्टबिनमध्ये टाकायलासुद्धा आपल्याला उपयोगात पडतात त्या. आणि छोट्या मोठ्या शिल्लक राहिलेल्या वस्तूसुद्धा त्या पॉली ट्रान्सपरंट पॉलिथिनमध्ये जर ठेवल्या त्या लवकर आपल्याला मिळतात. आता सगळे स्टीलचे डबे व्यवस्थित भरून ते त्या त्याच्या जागेवर गेलेले आहेत आणि आता राहिलेले होते प्लास्टिक जार, ते सुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आत्ता इथे मांडलेला आहे adheeraने फूल डाळीचाळींचा आणि त्या पुलावर चढून ती एक एक जो पाय उचलून चालत आहे आणि तिने सांडलेला आहे साबुदाणा. तिचं पूर्ण वाक्य ऐका.
काय काढते? नको काढू. काय काढते?
तिला अशा अवतारामध्ये व्हिडिओ काढायचा नव्हता म्हणून ती माझ्यावर रागवत होती. आता जे जार आहे ते सुद्धा प्लॅस्टिकचे जार आता भरून झालेले आहेत आणि संध्याकाळी होता सासरेबुवांचा वाढदिवस म्हणून त्यांच्यासाठी करत होती केक, तो म्हणजेच कणकेचा केक. आणि कणकेच्या कणकेच्या केकसाठी लागणारं साहित्य एक वाटी कणिक, अर्धी वाटी साखर, दूध आवश्यकतेनुसार आणि साजूक तूप दोन चमचे. इथे साखर आधी बारीक करून घेतली कारण साखर लवकर बारीक केली की काम सोपं होतं. साखर बारीक करून घेतली, ही अर्धी वाटी साखर आहे. दादूंना गोड कमी आवडते म्हणून इथे अर्धी वाटी साखर टाकलेली आहे एका वाटीला. आता साखर बारीक करून घेतलेली आहे आणि एक वाटी जी कणिक आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात कणिक टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेले आहे पोहे खायचे दोन चमचे साजूक तूप आणि याच्यामध्ये फक्त दोनच चमचे साजूक तूप लागतं आणि छान असं मिक्स करून झालेलं आहे मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता छान अशी फाईन पेस्ट झालेली आहे आणि ही जी पेस्ट आहे तो खूप लवकर सॉफ्ट होते. आणि याच्यामध्ये टाकलेली आहे आपण अर्धी वाटी साखर. साखर टाकूनसुद्धा बारीक करून घेते जेणेकरून छान असा मिक्स होईल आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला जास्त हलवायची गरज पडत नाही. हलवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता चिमूटभर मीठ टाकणार आहे चवीपुरतं. मीठ टाकून आता त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार दूध टाकणार आहे. तुम्ही दूध अंदाजे घेऊ शकता. आता इथे दूध टाकून छान हलवून घेणार आहे आणि आवश्यकतेनुसार दूध कमी जास्त आपण आपल्याप्रमाणे टाकू शकतो. दूध वगैरे व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर हलवून घेणार आहे. एक सारखं एक सा एकाच दिशेने आपल्याला हलवायचं आहे आणि हलवून झाल्यानंतर आपला जो केकचं बॅटर आहे ते नेहमीसारखंच आपल्याला बनवायचं आहे. एकसारखं जे चमच्यावरून असं पडेल त्या पद्धतीने आपल्याला केकचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि हा जो केक आहे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो आणि हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि छान आहे. घरच्या घरी आपण केव्हाही करू शकतो. आत्ता माझ्या माझ्याकडे केकचा पॉट नव्हता म्हणून मी आता जर्मनच्या पातेल्यामध्ये तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडंसं कणिक फिरवलेली आहे आणि फिरवून झाल्यानंतर ते हलवून घेतलं व्यवस्थित. आत्ता बटर पेपर घेतलेला आहे. माझ्याकडे बटर पेपर अवेलेबल होता म्हणून मी बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर साधा वहीचा कागद असला तो तरी चा तो सुद्धा चालतो, काही आवश्यकता नाही. आणि नसेल तर तुम्ही नका टाकू, काही प्रॉब्लेम नाही. आता व्यवस्थित कापून घेतलेलं आहे आणि कापल्यानंतर आपलं जे केकचं मिश्रण आहे इकडे आपण ते सेट करायला ठेवलेलं आहे दहा मिनिटं. इकडे जी जाड मीठ असतं ते जाड मीठ मी आता कुकरमध्ये टाकलेलं आहे आणि स्टँड टाकलेलं आहे. इकडे आपलं केकचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये टाकणार आहे इनो आणि इनोवर टाकणार आहे थोडंसं दूध. दूध टाकल्यानंतर जास्त फास्ट हलवून घेणार आहे कारण की त्यामधली वाफ जायला नको म्हणून पटकन असं हलवून घेते. हलवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे काजू बदामचे तुकडे, छान लागतं. आता हा दादूंसाठी होता म्हणून याच्यामध्ये टुटी फ्रुटी वगैरे जास्त टाकलेली नाही आहे, पण जर तुम्हाला जर लहान मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये चॉकलेट सिरपसुद्धा टाकू शकता आणि झेब्रा केक बनवू शकता. आणि हा खायला खूप हेल्दी आणि टे टेस्टी असतो. तुम्ही नक्की करून पहा, खूप छान असा केक होतो. आणि मैद्यामध्ये जास्त फॅट्स असतात म्हणून कणकेचा केव्हाही उत्तम आणि खायला आणि चांगला आणि पचायलाही हलका असा हा केक आहे. खूप छान होतो. तुम्हीसुद्धा नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. इथे आता आपल्याला हे केकचा पॉट इथे ठेवून द्यायचा आहे आणि कुकरच्या झाकणाची रिंग काढायची आहे, शिट्टी काढायची आहे आणि चाळीस मिनिटावर आपला हा बे केक बेक करायचा आहे. इथे पावणे सहा वाजता केक बेक करायला ठेवला आणि केक बेक करून झाल्यानंतर साडेसहा वाजता तो ओपन केला, कारण की पूर्ण चाळीस मिनटं झाल्यानंतर गॅस बंद केला आणि बंद केल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण ओपन केलं आणि ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता जो आपला केक आहे तो छान झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने चेक करून पाहिलं तर सुरीला केक चिटकत नव्हता, म्हणजे आपला केक जो आहे तो परफेक्ट झालेला आहे. मग तो उलटा करून टॅप केलं आणि त्यावरचा जो बटर पेपर आहे तो काढून घेतला आणि तुम्ही बघू शकता छान असा स्पॉन्जी आपला केक झालेला आहे. हा केक जर तुम्ही वृद्ध व्यक्तींना जरी दिलात तर त्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. ज्यांना अंड्याचा किंवा मैद्याचा केक चालत नाही ते असे केक बनवून खाऊ शकता.
हो, नमस्कार करते ना.
इथे का दादूंचा वाढदिवस होता साठावा, म्हणून पासून साठ असे बनवलेले होते आणि छान असं फुलांचं डेकोरेशन त्याला केलेलं होतं. काकूच्या आणि दादूच्या मांडीवर बसलेली होती अधिरा. काकूचं ऑप्शन, दादू काकूचं ऑप्शन झालं आणि त्याच्यासोबत अधिराचंही ऑप्शन झालं. आणि हे आहे आमच्या घराजवळचे छोटे मोठे मुलं, ते आहे दादूंचे फ्रेंड, आदूचे फ्रेंड आणि असा कट केला आम्ही केक.
Happy birthday Dadu, happy birthday.
थांबा थांबत मग सगळ्या.
दादूंच्या वाढदिवसाचं छोटंसं का होईना लहान मुलांसोबत बड्डे सेलिब्रेशन झाला. आणि मग रात्री ते सगळे जेवणं वगैरे आवरून आत्ता वाजलेले होते पावणे अकरा. पावणे अकरा वाजून झाल्यानंतर मला जायचं होतं क्रिकेटच्या मॅचची प्रॅक्टिस करायला. मी आता निघालेली होती दादूंसोबतच. मी, अदू आणि पोचलेलो आहोत क्रिकेटच्या ग्राउंडवर. आता सगळी इथे क्रिकेट खेळण्यासाठी आम्ही सगळ्या फ्रेंड्स वगैरे जे आहेत त्या जमलेलो होतो. इथे समाजाची जी क्रिकेट बॉक्स क्रिकेट स्पर्धा होती ते आयोजित केली आयोजित केलेली आहे आणि रोज प्रॅक्टिससाठी यावं लागतं, म्हणून आज तुमच्यासाठी हा छोटासा प्रॅक्टिसचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. रो प्रॅक्टिस झाल्या रोज पावणे अकरा वाजता किंवा अकरा वाजता ही प्रॅक्टिस असते. घरातील सगळे कामं जे होत असतात ती सगळे होतात आणि आवरूनसुद्धा होतं, म्हणून रात्रीची मी वेळ निवडलेली आहे.
आद्या.
कारण सकाळी पण सात वाजता असतं, पण सकाळी खूप घाई होऊन जाते, सकाळी टिफिन वगैरे असतो, म्हणून संध्याकाळची बॅच निवडलेली आहे. आणि मी ज्या टीममध्ये आहे ती सिनियर सिटीजनमध्ये आहे. इथे स भरपूर अशा सोळा ह्या कंटिन्यू खेळणार आहे. तुम्हाला त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच पाहायला मिळेल, कारण आता बॉक्स क्रिकेट स्पर्धा जी आहे ती परवाला आहे आणि आता आपण रोज प्रॅक्टिस करणार आहोत. आता बऱ्यापैकी आता माझे बॅच झालेली आहे क्रिकेट खेळून. आता मी निघणार आहे घरी जाण्यासाठी. आत्ता वाजलेले होते रात्रीचे साडेबारा आणि घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यानंतर आदिराचं आवरलं, चेंज वगैरे केलं आणि आदिराला झोपवण्यासाठी घेतलं. तर तोपर्यंत वाजलेला होता पाऊण आणि आत्ता आदिरा मस्त
गुड नाईट.
झोपायच्या तयारीत आहे. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये.
येलो होतो.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
गुड.